आजपासून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी कातकरींच्या विदारक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर उत्तरदायित्वाची भावना म्हणून श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा आणि संस्थापक विवेक पंडित यांच्यासह राज्याचे पदाधिकारी आत्मक्लेशातून आत्मनिर्धार मौन पाळून सुरुवात झाली आहे. देश स्वातंत्र्याच्या शताब्दीच्या उंबरठ्यावर आहे, तर देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईपासून केवळ काही किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या आदिम कातकऱ्यांचा श्रमाच्या अमानुष बाजार आहे. लहान मुलांचं बालपण खुडून नेलं जात आहे. त्यांचं माणूस म्हणून जगणंच नाकारलं जातंय. दारिद्र्य, अन्याय आणि प्रशासनाच्या दीर्घकालीन अंमलबजावणीतील दिरंगाईमुळे हा आदिम समाज खुलेआम उद्ध्वस्ततेच्या मार्गावर उभा आहे. श्रमजीवी संघटनेनं या आदिवासी जमातीसाठी आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराचं निर्णायक पाऊल उचललंय. निरक्षरता आणि दारिद्र्यामुळे अल्पवयीन मुलींची खरेदी विक्री, कर्जबाजारीपणामुळे पुन्हा वाढलेली वेठबिगारी, स्थलांतरणामुळे अर्ध्यावर पोहोचलेलं शिक्षण आणि बालमृत्यूंच्या वाढत्या घटना या सर्वांनी कातकरी समाजाचं जीवन अंधकारात लोटलं गेलंय. वनहक्क, गावठाण हक्क आणि मुक्त वेठबिगारांचं पुनर्वसन आजही प्रलंबित आहे. यासाठी श्रमजीवी संघटनेचे राज्याचे पदाधिकारी, श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा, जनरल सेक्रेटरी बाळाराम भोईर, विजय जाधव, ठाणे जिल्हाध्यक्ष अशोक सापटे आदी कार्यकर्ते पूर्ण दिवस उपवास करून आत्मक्लेश करणार आहेत. अन्यायकारक आणि मानवी संवेदनांना चिरडून टाकणाऱ्या आजच्या विदारक परिस्थितीकडे शासन आणि समाजाचं लक्ष वेधण्यासाठी श्रमजीवी संघटनेचा ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पाच नोव्हेंबरला आत्मक्लेशातून आत्मनिर्धार सुरू असताना संघटनेच्या प्रत्येक गावापाड्यात प्रौढ सभासद दिवसभर उपाशी राहून आत्मक्लेश करून सायंकाळी प्रत्येक गावागावात, पाड्यापाड्यात, आपल्या घरादारात नव्या आत्मनिर्धाराचा प्रतिकात्मक दिवा लावला जाणार आहे. आत्मक्लेशातून आत्मनिर्धार आंदोलन ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू झालं असून शासनानं तात्काळ ठोस आणि परिणामकारक पावलं उचलून कातकरी समाजाला माणूस म्हणून जगण्याचा आणि सन्मानानं उभं राहण्यासाठी अधिकारांची अंमलबजावणी करावी, यासाठी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित हे स्वतः आत्मक्लेश करून आत्मनिर्धार करून मौन करणार आहेत. आत्मक्लेशातून आत्मनिर्धार हा पाच नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबर असा केवळ वेळ आहे. हे केवळ संघर्ष नसून परागांधा होत असलेल्या समाजाच्या अस्तित्वासाठीच निर्धार आहे, अशी माहिती श्रमजीवी संघटनेने प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे.
प्रिय देशाच्या स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतर आता लवकरच स्वातंत्र्याची शताब्दी आपण करतो आहोत आणि दोन हजार सत्तेचाळीसचं विजन आपल्या देशाचं महासत्ता बनण्याचं कसं असेल त्याची स्वप्न आपला देश पाहत असताना मुंबई या आंतरराष्ट्रीय महानगराच्या जवळ ज जगणारी कातकरी ही जी आदिम जमात आहे आदिवासींच्या मधली, ती जमात मात्र भीषण वास्तवाला सामोरं जात आहे. बारा तेरा वर्षाच्या मुली नगर जिल्ह्यातल्या संगमनेरचे लोक या ठिकाणी येऊन खरेदी करून जात आहेत. अशा सहा घटना आता गुन्हे अशा पद्धतीचे दाखल झालेले आहेत. लहान लहान मुलांची विक्री पाचशे पाचशे रुपयाला मेंढपाळांसाठी किंवा मच्छी सुकवण्यासाठी, घरकामासाठी या कातकऱ्यांची जात आहेत. खाण्यासाठी कर्जबाजारीपणा कातकऱ्यांच्या वर आलेला आहे आणि त्यातून भीषण दारिद्र्यानं ही जमा जमात गांजलेली आहे, ती नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याची खंत आम्हाला आहे की देशाच्या स्वातंत्र्यानंतर संविधानाने जे मूलभूत अधिकार दिले, जगण्याचा सन्मानाने जगण्याचा जो अधिकार दिला तो आम्ही अजूनही यांच्यापर्यंत पोचवू शकलो नाही, याची खंत आम्हाला आहे. आणि या समाजाला जागृत करण्याकरता, त्यांना संघर्षाला प्रवृत्त करण्याकरता आम्ही आज आत्मक्लेश आणि उद्या निर्धार करतो. आज आम्ही सर्व गावागावामध्ये, घराघरामध्ये उपवास करतायत. या ठिकाणी सुद्धा संघटनेचे पदाधिकारी उपवास करतील आणि आत्मक्लेश करतील आणि उद्या निर्धार करून या कातकरी समाजाला संघटित करून त्यांना या भीषण दारिद्र्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील.